इचलकरंजी येथील प्रार्थनास्थळी धर्मगुरू, महिला आणि बालकांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करत बहुजन संघर्ष परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन सादर करून संबंधित आरोपींवर अॅट्रॉसिटी, विनयभंग आणि धमकी दिल्याच्या गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्याची आणि महाराष्ट्रातील सर्व ख्रिस्ती प्रार्थना स्थळांना पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली.
गेल्या 8 जून रोजी इचलकरंजी येथील हिरा जिमच्या मागील जागेत सुरू असलेल्या ख्रिस्ती प्रार्थनेदरम्यान शिवाजी व्यास आणि त्यांच्या 8 ते 10 सहकाऱ्यांनी धार्मिक विधी थांबवून महिलांना अश्लील शिवीगाळ आणि स्पर्श केल्याचा आरोप करण्यात आला. दलित व्यक्तींना त्यांच्या धर्म परिवर्तनासंबंधी धमक्या देत प्रार्थना बंद करण्यास भाग पाडल्याचं निवेदनात नमूद आहे. या घटनांमुळे अल्पसंख्याक ख्रिस्ती समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस प्रशासन जातीयवादी गुन्हेगारांना संरक्षण देत असल्याचा आरोपही परिषदेनं केला. राज्यातील चर्च आणि प्रार्थनास्थळांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे धार्मिक तेढ वाढण्याची भीती व्यक्त करत बहुजन संघर्ष परिषदेने वेळेवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी अध्यक्ष माजी आमदार राजीव आवळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवत प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आलं.
करावी म्हणून एक निवेदन केलेलं आहे. आणि दुसरं निवेदन आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या चर्चेसना पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. महाराष्ट्रातल्या सगळ्या चर्चना संरक्षण द्या, अशी मागणी आम्ही आता सरकारकडे या निमित्तानं करतोय. हिची सुरुवात आता कोल्हापूर जिल्ह्यातनं छत्रपती शाहू महाराजांच्या या नगरीतनं सुरुवात झालेली आहे. पण आम्ही एवढं शांततेचा मार्ग अवलंबलाय की आम्हाला कोणी बी यावं आणि मारून जावं असं झालेलं आहे. आणि म्हणून मी एक राजकीय कार्यकर्ता म्हणून सांगतो, मी राजकीय कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता म्हणून सांगतो की आता वेळ आलेली आहे आता आपल्या सगळ्यांनी एकसंघ होण्याची. आपल्या सगळ्या अल्पसंख्याक ख्रिस्ती बांधवांच्यावर अन्याय अत्याचार होत असेल, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर या सगळ्या महापुरुषांच्या विचारानं चालणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जर अल्पसंख्याक माणसांच्यावरती अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार होत असतील तर या राज्याला, या देशात सरकार आहे का नाही?